मी एक तर मला देव माणूस म्हणून का घेतलं तेच मला कळत नाही. माझी इमेज अजिबात देव माणसाची नाही. मी एक तर मला देव माणूस म्हणून का घेतलं तेच मला कळत नाही. माझी इमेज अजिबात देव माणसाची नाही. पण एक वेगळा सिनेमा करायला मिळाल्याचा आनंद खूप आहे. म्हणजे आणि लकी आहे मी, कारण असे खूप ॲक्टर्स आहेत जे हा रोल करू शकले असते, पण I am very thankful to the producers, they thought of me. आणि करायला मजा आली. म्हणजे मी जसा आहे त्याच्यापेक्षा जरा वेगळं करणं हे जास्त मोठं चॅलेंज आहे. कधी कधी काय असतं, हा माणूस तसा दिसतो म्हणून त्याला कास्ट केलं जातं. एक तर मला ते चॅलेंज मोठं होतं की माझी इमेज पुसून ती मला एका देवमाणसाच्या इमेजमध्ये जायचं होतं. आणि खूप खूप चांगला सिनेमा, म्हणजे कॉमन मॅनचा सिनेमा आहे. आणि तो जो प्रॉब्लेम येतो त्याला, तो इथे कोणालाही येऊ शकतो आणि ते कसा फेस करतो हा सिनेमा आहे. जसं तेजस म्हणाला, फार त्याचं सांगता येणार नाही ट्रेलरच्या व्यतिरिक्त, पण I will take away the pleasure of the audience सांगितलं तर. पण करताना एक खूप बरं वाटलं. बरं, त्यात Renuka, I know Renuka since theatre days, म्हणजे 40 वर्ष झाले असतील, पण कधीच असं आलं नाही की आम्ही एकत्र काम करू कधी. पण I am very fortunate की ह्या सिनेमात आलं ते. म्हणजे टिपिकल कॉमेडी बिमेडी काहीतरी करायला लागलं नाही, नशीब ते. पण खूप मजा आली पिक्चर करायला. आणि बाकी टीम सगळीच चांगली होती, त्यामुळे बरं सुबोध, सिद्धार्थ, अभिजित, सगळीच टीम चांगली होती, त्यामुळे मजा आली.
तुम्ही मगाशी प्रेक्षकांच्या प्रतिसादाबद्दल म्हणालात तर 25 तारखेपासून तो मिळणारच आहे. पण वारकऱ्याच्या भूमिकेत पण तुम्ही पहिल्यांदाच आहात.
हो, माळकरी आणि त्याच्यात <laughs>
माळकरी आणि त्याच्यामध्ये सो त्याबद्दल थोडं आणि पांडुरंग हे गाणं
नाही, काय असतं की मला हे फार माहिती नव्हतं. म्हणजे आपण ती दर आषाढी एकादशी आधी ती वारी बघतो, दरवेळेला मी विचार करतो शूट करायला हवी, आणि दरवेळी असं म्हणतो की नाही पुढच्या वर्षी करू. ह्या वर्षी लकीली ती दुसरी वारी असते जी पंढरपूरहून मला वाटतं इथे जाते ना, कुठली ती वारी, आळंदीला जाते, परतीची वारी. ती वारी नेमकी आमच्या शूटिंगच्या वेळेला होती. पण मला तसा मी आळस आहे, म्हणजे मी चालण्या बिलण्याच्या बाबतीत मला यांनी सांगितलं तसं त्यांच्याबरोबर चालायचं आहे, तर म्हटलं चला जरासं रिलक्टंटली चालत चालत गेलो. पण it was so shocking की when I was walking with them, we walk nearly 3-4 kilometers आणि कळलंही नाही आम्ही कधी चाललो ते. आणि मग ते अख्खाच त्यांचा तो प्रोसेस, ते सकाळी पहाटे सुरू केलेलं, त्यामुळे त्यांचं ते एक सकाळच्या नाश्त्याचा तो प्रोसेस होता. आणि मला अजूनही आठवतं, मी I was there जरा डाएटवर होतो आणि मी बसलेलो आणि त्यांनाच वाटलं मी ती खायची नाही म्हणून खात नाही.
अच्छा.
मिसळ. मी त्यांना म्हटलं तसं काही नाही आहे, पण त्यांना वाईट वाटू नये म्हणून मी ती खायला घेतली, तर मी जवळजवळ तीनदा घेऊन खाल्ली, इतकी ब्रिलियंट होती ती.
वा वा वा.
आणि सी, ते अख्खा जो प्रोसेस आहे ना तोच वॉज व्हेरी हम्बलिंग. म्हणजे आपल्याला असं कळतं की आपण खूप, पण these guys are so, म्हणजे कसे चालतात, कुठे राहतात, काय करतात, but they are so happy. तो एक खूप आपण आज आपलं आयुष्य जगत असताना ना आपण खूप छोट्या छोट्या गोष्टी एक्सपेक्ट करतो, ते काही न एक्सपेक्ट करता हॅपी असतात. So it was a very learning process आणि व्हेरी हम्बलिंग प्रोसेस.
अगदी.